आणि एक मोठी बातमी, पुणे अपघातातील ब्लड रिपोर्ट प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर येते आहे. अल्पवयीन आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार करण्यासाठी पुण्यातील एका आमदाराचा डॉक्टर अजय तावरेला फोन गेल्याची माहिती मिळते. अपघात झाल्यानंतर काही वेळातच आमदाराचा अजय तावरेंना फोन गेला. ब्लड रिपोर्ट बदलण्यासाठी आमदारानं दबाव टाकला का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. काही लोकप्रतिनिधींचा यात सहभाग होता असं कळलं होतं आणि आता पुण्यातल्या एका आमदाराचा डॉक्टर अजय तावरेंना फोन गेल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आणि अपघात झाल्यानंतर अगदी काही वेळातच आमदाराचा अजय तावरेंना फोन गेला आणि ब्लड रिपोर्ट बदलण्यासाठी आमदारानं दबाव टाकला का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. प्रतीक्षा पारखी आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडल्या गेल्या, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रतीक्षा, एका आमदारानं दबाव टाकला असं कळतंय, काय अपडेट्स?
नक्कीच, आता ज्या प्रकारे अजय तावरे आणि त्यांचे सहकारी आहेत यांना पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. ब्लड रिपोर्टमध्ये जो फेरफार केलेला आहे त्याबद्दल त्यांना अटक करण्यात आलेली आहे या दोन डॉक्टरांना आणि त्यांची जी चौकशी चालू आहे त्या चौकशी दरम्यान ही प्राथमिक माहिती समोर येत आहे की जेव्हा या मुलाचे ब्लड रिपोर्ट घेतले गेले त्यानंतर त्यांच्यावर एका आमदाराने फोन करून त्यांना सांगितलं आणि त्यानंतर या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार करण्यात आली असा प्राथमिक माहिती समोर येत आहे. पोलिसांच्या चौकशी दरम्यान तावरे यांनी ही माहिती दिल्याचं समोर येत आहे. मात्र हा आमदार कोण, कारण काही दिवसांपूर्वी एका आमदारावर असेच आरोप लावले गेले होते आणि त्यानंतर आता ज्या प्रकारे डॉक्टर तावरे यांची चौकशी होत आहे आणि पोलिसांसमोर ते कबुली देत आहेत की ब्लड रिपोर्ट घेतल्यानंतर मला एका आमदाराचा फोन आला होता आणि ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार कर अशी त्याने सूचना केली आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी एक पैशाची ऑफर देखील त्यांना केलेली आहे अशी संपूर्ण प्राथमिक माहिती समोर येत आहे. सौरभ,
निश्चितच प्रतीक्षा, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय की ब्लड रिपोर्ट बदलण्यासाठी आमदारानं दबाव टाकल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आरोपी डॉक्टर तावरेंना एका आमदारानं फोन केला होता अशी माहिती डॉक्टरांनी पोलीस तपासात दिलेली आहे.